आम्हाला हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आम्हाला सगळ्यांची गरज आहे, कारण की आमच्या एकट्याकडून ही गोष्ट होणार नाही आहे. पण प्रत्येकाने जर निश्चय केला तर ही गोष्ट लांब नाही. आपण होतो मगाशी मुद्दा चालू होता की ती रॉ मटेरियलची कॉस्ट, सोनेरी दिवस आणायचे, सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे काय आहे, फक्त तुमच्या मालावरती योग्यरित्या भाव किंवा तुमच्या मालाचे योग्यरित्या पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे. एका क्विंटलमध्ये किती दाणे आजपर्यंत कोणीच नाही मोजू शकत, पण तुमच्या प्रत्येक दाण्याचे ज्यावेळेस तुम्हाला पैसे येतील, कारण की प्रत्येक प्रोडक्टमध्ये काही दाणे किंवा एक एक मुठ्ठीभर जरी गहू घेतले तर त्याचा एक बिस्किट पुडा बनवतो. ते बिस्किट पुड्याची किंमत पाच रुपये, त्याच्यामध्ये रॉ मटेरियलची कॉस्ट जर का तुम्हाला दिली तर तुम्हाला इतके पैसे भेटतील की कोरडवाहू जमीन जरी असली, त्या कोरडवाहू जमिनीतून ज्याला ज्याच्या वावरात बोर नाही आहे, विहीर नाही आहे, कोरडवाहू आहे, फक्त पावसाच्या जीवावरती नुसती मक्का जरी फोकून दिली आणि पाचच क्विंटल जरी मक्का झाली तर त्या प्रत्येक पाच क्विंटलच्या पाच क्विंटल मक्कामध्ये जेवढे दाणे आहेत त्या एका एका दाण्याचे पैसे त्याला मिळतील. ते पैशाची किंमत हे तुम्ही हिशोब लावा. हिशोब लावा म्हणजे घरी गेल्यावर विचार करीत बसा की मक्याच्या दाण्यापासून काय काय गोष्ट बनते आणि ते मक्याचे दाणे त्या त्या कंपनीला जातील आणि त्याचे पैसे ज्याच्या मक्काचे दाणे होते त्याला भेटतील. हा हिशोब खूप मोठा आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे फक्त की हा मुद्दा, हे कार्य आम्ही हाती घेतलेलं जरी असलं तर हे कार्य स्वतः त्याचं कार्य आहे, आमचं एकट्याचं कार्य नाही आहे. आम्ही फक्त त्याचे कार्यवाहक आहोत आणि आम्ही अपेक्षा करतो की प्रत्येक तरुण मंडळी स्पेशली प्रत्येक शेतकरी सगळेजण ह्या लढ्यामध्ये आमची साथ देतील. तुमचे काही प्रश्न असेल तर प्लीज ते प्रश्न मांडा. आम्ही प्रश्नासाठी काहीतरी काही काही शंका असेल, काही असेल, कोणाला बोलायचं असेल तर बोलून घ्या.
परिचय सांगा ना तुमचा, तुमचा परिचय दाखवा.
माझं नाव आकाश सुभाष राजे भोसले, राहणार गोळेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा क्लासमेट
मी राहुल रावतेचा क्लासमेट आहे.
नाही नाही मला नाही म्हणायचं काही ते बाकीचं, तुम्ही याच्या हिशोबाने बोला, पण परिचय विचारू लागलो मी तुमचा, ते आम्हाला माहिती पाहिजे ना आता कोण बोलू लागले.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सांगितलं की बा आपल्याला आता मार्केटिंगच्या दुनियामध्ये उतरायचं शेतकऱ्याला, तर मग गावोगाव तुम्ही जसं शेतकऱ्याचं प्रत्येक अ, टोमॅटो आहे, इकडे अद्रक आहे, कापूस आहे, मक्का आहे, तर मग म्हणजे ते कशामार्फत तुम्ही आता याचं याचं हे करणार आहे?
जसं प्रत्येक गोष्टीमागं कळत न कळत जी एस टीची एक नवीन कॉन्सेप्ट लागू केली गेली प्रत्येकाच्या डोक्यावर. जी एस टी म्हणजे काय? टॅक्स येतो, अठरा टक्के टॅक्स भरतो आपण सगळे. हे कोणी लागू केलं? सरकारने. तर ही पण गोष्ट लागू होणार आहे सरकारकडूनच.
ही जी परंपरा चालत आली आहे पिढ्यानोपिढ्या की तुम्ही माल घ्यायचा, मार्केट कमिटीमध्ये जाऊन विकायचा, त्या पद्धतीमध्ये बदल करायची आता गरज आली. कारण की त्या पद्धतीला, त्या सिस्टममध्ये आता त्याला कीड लागलेली आहे. कारण की सिस्टम बनवली जाते एखाद्या गोष्टीला चांगलं वळण देण्यासाठी. कालांतरानंतर त्याच्यामध्ये चेंजेस होण्याची गरज असते. ती गरज पाहून ते चेंजेस आणणं महत्त्वाचं आहे त्या सिस्टममध्ये. घ्यायचं आणि विकायचं, पण कुठं विकायचं? आता तुम्ही जर का मालक आहे तर मालकाचा हक्क तुम्हाला मिळालाच पाहिजे ना. तुमच्या जीवावरती कोणीतरी दुसरं मलाही खाऊ राहिलं आणि तुम्ही फक्त दळायचं काम करू राहिले, ते म्हणता ना आंधळ दळत आणि कुत्रं पीठ खातं, तशातली गंमत आहे आज शेतकऱ्याची. तुम्हाला तुमचा हक्क मिळाला पाहिजे, त्यासाठी हे सगळं पर्याय चालू आहे. आता कसं करायचं की एखादं काहीतरी बाटली बिटली असेल, कोणाजवळ काही पाण्याची बाटली असेल तर एक मिनिट द्या भाऊ हातात, किंवा मसाल्याचं काही काही जे किराणा दुकानातून आणलं तेवढं द्या भाऊ. काय हा चिप्स त्याच्या जवळ, त्याच्या जवळ. त्या चिप्सवरती का त्या पुड्यावरती एक गोष्ट लिहिली, बारकोड आहे तिथं एक, जिथं प्राईस लिहिलेली असते का तिथं ते एक बॅच नंबर छापलेला आहे, manufactured by and marketed by अशी एक त्या कंपनीचं नाव आहे, बरोबर आहे का? आहे. त्या मॅन्युफॅक्चर्ड बाय आणि मार्केटेड बायच्या वरती प्रोड्युस्ड बाय असं नाव येईल कोणाचं, ज्याच्या मालापासून ते बनवलं गेलं त्याचं.